गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर अपशब्दाचा वापर केला. त्यानंतर बापूबिरू वाटेगावकर यांच्या मुलाने गोपीचंद पडळकर यांचे चांगलेच कान झाडले. ते म्हणाले की बाळूमामा आणि बापूबिरू वाटेगावकर यांच्या नावाखाली तुम्ही जगणारे, त्यांचा आदर्श घेऊन राहा. त्यांचे एकही गुण तुमच्यात दिसत नाही. जर त्यांचं नाव घ्यायचं असेल तर त्यांचे गुण तुम्ही संपन्न केले पाहिजेत. तर बापूबिरू वाटेगावकर यांचा मुलगा जयंत पाटील यांचा कैवार घेऊन उठल्याचं दिसून येत आहे. परंतु जयंत पाटील आणखीही गप्पच आहेत. शरद पवार यांनी देखील जयंत पाटलावर असं बोलल्यानंतर मुख्यमंत्र्याला फोन लावला आणि त्यांच्या आमदाराला सांगावं अशी सूचना मुख्यमंत्र्याला दिली. परंतु जयंत पाटील यांच्याकडून आणखीही कोणतीही रिॲक्शन आलेली नाही. तर यामागचं सत्य काय आहे? का जयंत पाटील बोलत नाहीत? बाप काढला तरी देखील जयंत पाटील यांचं तोंड उघडलेलं नाही. महाराष्ट्रातील कोणताही राजकारणी एवढी अश्लील टीका करणार नाही. गोपीचंद पडळकर म्हणाले की जयंत पाटील हा राजाराम पाटलाची अवलाद नाही, काहीतरी गडबड आहे. एवढ्या खालच्या थराची टीका केल्यानंतर देखील जयंत पाटील यांनी तोंड उघडलेलं दिसून येत नाही. जयंत पाटलाचा एक डायलॉग मला आठवतो, ते म्हणतात की आपल्या टप्प्यात आल्यावर आपण बरोबर कार्यक्रम करतो, परंतु टप्पा ओलांडला देखील आहे तरी पण जयंत पाटील आणखी कार्यक्रम करण्याच्या हिशोबात दिसत नाहीयेत. तर पाहूयात आता जयंत पाटील कधी कार्यक्रम करतात आणि टप्प्यात येणाऱ्या माणसाला देखील आणखी ते बोलत नाहीत. तर पाहूयात आता पुढे काय होतंय. तर तुमचं मत काय आहे या विषयावर हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.